सुमित्रा, बस झालं आता, बंद कर. आता तोंडातून एक चका शब्द देखील काढलास ना तर याद राख. रोज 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 तेच तेच ऐकून कंटाळा आलाय मला. कोण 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 भरवतं ग तुझ्या डोक्यात हे नुसतं कोण? हं? कोण भरवतं? हा तू जो काही विचार करतेस ना तसं काहीही नसतं. हे शकून अपशकून, हे श्रद्धा अंधश्रद्धा, हे हे जे तुझ्या डोक्यावर भूत बसलंय ना ते उतरव, अशाने वेळ लागेल तुला. आल्यापासून आपलं बघतोय, खाता पिता उठता बसता तुझ्या आपल्या त्याच गोष्टी, तेच सगळं. त्यापेक्षा आपलं कसं चांगलं होईल ह्याचा विचार कर. पण नाही, अशा चांगल्या गोष्टी तुझ्या मनाला शिवणार सुद्धा नाही. आणि आणखीन एक, हा जो माझा काही अपघात झाला ना त्याचं कारण वेगळं होतं, त्याचा याच्याशी काहीही संबंध नाही. आणि हे माझं घर, हे माझं स्वप्न होतं, खूप खूप कष्टाने उभं केलंय मी याला, याला मी सोडणार नाही. आणि असा तकादा जर तू पुन्हा माझ्यासमोर लावलास ना तर मी तुला सोडून देईन.